बरोबर. हम्म.
हे जरा ह्याचं जरा थोडं ढासळलं पावसात कारण याच्यामुळे लाईट वगैरे आम्ही बंद केली.
हा.
हे एकंदरीत हे असं इथून सुरुवात होते साने गुरुजींच्या जीवन प्रवासाला. कोकण म्हणजे काय हे सगळं वाचायला एक तास, अर्धा पाऊण तास लागेल तुम्हाला सगळ्या गोष्टी करायला.
हम्म.
मी काय जास्त काय माहिती सांगणार नाही याच्याबद्दल, कारण तुम्हाला पुस्तकात वाचल्यासारखंच आहे. याचं एक विशेष अशी बाब आहे की पंढरपूरचा जो मंदिर प्रवेश आहे तो एक त्यांचा महत्त्वाचा, त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रसंग म्हणायला लागेल किंवा त्यांचं ते कार्य म्हणायला लागेल.
हम्म.
आणि मी पंढरपूरला ते ज्या मंदिरासाठी करत होते तिथलाच मी, कारण ते ज्या ह्याच्यामध्ये संत तनपुरे महाराजाच्या मठामध्ये ज्यावेळेस त्यांनी उपोषणाला बसले होते त्या मंदिरामध्ये आम्ही खेळलोय, बागडलोय. ते एक विशेष असं आहे की इथला जो कोकणपट्टा समजून घ्यायचा असेल, साने गुरुजी समजून घ्यायचा असेल, तुम्ही इथून स्लाइड ह्या झिरो झिरो स्लाइड आहे, इथून एक नंबरची स्लाइड चालू होते अशी, प्रत्येक स्लाइडला नंबर आहे, ते तुम्ही वाचा बघा.
हम्म. हम्म. हम्म.
हे एवढंच आहे. साने गुरुजींचं स्मारक म्हटलं की लोकांना काय वाटतं पुतळा असेल, चला पुतळ्याकडे जाऊ असं तसं, पण हा पुतळा नाही आहे, इथं विचारांचं स्मारक आहे.
हा, त्यांच्या वस्तू विचारांचं स्मारक.
इथं आलं की तुम्ही प्रश्न विचारू शकता, मनमोकळेपणाने संवाद साधू शकता, तुमच्या काही सूचना असतील त्या सूचना मांडू शकता, किंवा एखादी काम करायचं असेल तर तसं कामही करून जाऊ शकता.
हम्म. हम्म.
एकंदरीत अशा पद्धतीने हे स्मारक आहे. हात बांधू नको, वाच.
हे बघ नाव सांगता यायला पाहिजे होतं, पांडुरंग सदाशिव साने.
हम्म.
चोवीस पंचावन्न.